Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नांदेडमधील अर्धापूर येथील मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या वसतिगृहातील जेवणात जिवंत अळ्या आढळून आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मागासवर्गीय विद्यार्थ्यांना वसतिगृहात सर्व सुविधा मिळाव्यात यासाठी सरकार लाखो रुपये खर्च करते, परंतु अनेक ठिकाणी वसतिगृहात कोणत्याही सुविधा दिल्या जात नसल्याचं समोर येत आहे. नांदेडमधील अर्धापूर येथील मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या वसतिगृहातही अशीच परिस्थिती दिसून आली आहे. या विद्यार्थ्यांचे जीवन अराजक बनले. त्यांना दररोज मिळणारे अन्न निकृष्ट दर्जाचे असल्याचं विद्यार्थ्यांचा आरोप आहे. याबाबत विद्यार्थ्यांनी अर्धापूर तहसीलदारांकडे तक्रार केली आहे. वसतिगृहातील कर्मचारी विद्यार्थ्यांशी चांगले वागत नसल्याचाही विद्यार्थ्यांनी आरोप केला आहे. तथापि या परिस्थितीमुळे विद्यार्थ्यांचं आरोग्य धोक्यात आलंय. संबंधित वसतिगृहातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी या विद्यार्थ्यांनी केली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, अर्धापूर, नांदेड.
आज आपण कुठून आलात आणि इथं काय म्हणून निवेदन दिलेले?
माझं नाव सूरज विनोद पवार आहे. मी मागासवर्गीय मुलं शासकीय वसतिगृह इथून आलेलो आहे. त्या तिथे जेवणाविषयी गैरवर्तणूक आणि जेवण नियमानुसार आणि बरोबर आळ्या निघत आहे आणि त्याच्यामध्ये बरोबर आणि आचारीचे गैरवर्तणूक होत आहे. त्याच्या त्याच्यामुळे आम्ही तहसीलदाराकडून गैरवर्तणूक म्हणून आम्ही तक्रार करण्यासाठी आलेलो आहे.
काय म्हणून तक्रार केलेली आपण या ठिकाणी?
आळ्या निघत आहेत, जेवण बरोबर देत नाहीत, चपात्या शिजलेल्या नसतात आणि चपात्या शिजलेल्या नसतात जे जेवणाबद्दल आणि आचार्य जास्तच बोलतात,
जास्त बोलतात म्हणजे काय बोलतात? काय शिवीगाळ करतात का वेडवाकड बोलतात? काय ते शिवीगाळ वगैरे करत नाही?
वेडवाकडं बोलतात, नाही, जास्त नाही.
बरोबर.
जास्त म्हणजे करतात
तर आपल्याला अपेक्षा काय आहे आता?
आता अपेक्षा आहे ते तक्रार नोंदवावी आणि ते जे काय आहे ते जेवणाचे हे आपलं उपाय उपाय करा.
आपल्याकडे काय पुरावे आहेत की तिथं तिथील तेथील अन्नामध्ये आळ्या किंवा वेगळं काही किडे वगैरे निघालेले?
व्हिडिओज, फोटोज आहेत, तर पोरांनी बनवलेले आहेत.
आपण कुठे कुठून आलेले आहेत आणि आता सध्याच्याला तिथं कर्मचारी किती आहेत?
कर्मचारी आता दोन तीन हात आपले आपले आणि व एक सिक्युरिटी गार्ड आहे आता जे बदलत राहते आणि आचार्य.
आचारी आता इथं तुम्हाला अडचण कुणाची आहे सध्या?
आता जेवणाची जेवणाची अडचण बरोबर देत नाही आळ्या वेळा
वेळेवर जेवण मिळत नाही आणि आळ्या पण त्या जेवणामध्ये आढळल्या तुम्हाला.
हा आढळ.
एकदम निकृष्ट दर्जाचं जेवण तुम्हाला मिळत आहे.
हो, निकृष्ट दर्जा.
तर यावर तुमची मागणी अशी आहे की बाबा शासनानं याकडे लक्ष द्यावं आणि त्या आचार्य असेल किंवा ते कॉन्ट्रॅक्ट.
या ठिकाणी अर्धापूर येथील जे शासकीय विश्राम हे वसतिगृह आहेत, या ठिकाणचे विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत. आपण जाणून घेतले त्यांच्याकडून प्रतिक्रिया की या त्या वसतिगृहामध्ये व्यवस्थितरित्या अन्न खायला मिळत नाहीये, आळ्या आहेत, किडे आहेत आणि तिथं लक्षही द्यायला कोणी नाहीये. आणि जे आचारी जे आहेत त्यांच्याकडे तक्रार केली असता ते व्यवस्थितरित्या बोलत नाहीयेत, शिवीगाळ करतात, आरेरावी करतात, असं या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. आज तहसीलदार कार्यालय या ठिकाणी या विद्यार्थ्यांनी तक्रार केलेली आहे. पाहूया आपण या पुढील काळामध्ये तहसीलदार मार्फत काय कार्यवाही केली जाते आणि त्यांना या विद्यार्थ्यांना न्याय मिळेल का, याकडे अर्धापूरवासियांचं लक्ष राहील. मी भाग्यशेष वार्तासह आनंद शिंगारे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.